कामाच्या ठिकाणी होणारे महिलांचे शोषण धक्कादायक, ज्योती आदाटे. घरेलू कामगार संघटनेच्या वतीनं महिला दिनानिमित्त कार्यक्रम. घरेलू कामगार चळवळ ही काळाची गरज आहे, कारण महिलेचा घरातच नव्हे तर कामाच्या ठिकाणी होणारं शोषण धक्कादायक आहे. या शोषणाला वाचा फोडायची असेल तर महिलांची एकजूट असणं आवश्यक आहे. तसेच महिलांनी आत्मनिर्भर असलं पाहिजे. आपला स्वाभिमान कधीही गमावू न देता प्रामाणिकपणाची कास धरून आपले कार्य पार पाडले पाहिजे, असे प्रतिपादन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या प्रदेश सहसचिव ज्योती आदाटे यांनी केले. जागतिक महिला दिनानिमित्त क्रांती ज्योती घरेलू कामगार संघटना व सेवा सदन कम्युनिटी यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांचा मेळावा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, महिलांनी आपल्या मुलींना मुलांप्रमाणे घडवलं पाहिजे. मुलींना लहानपणापासून लाजणं आणि खाली मान घालून जगण्यापेक्षा ताट मानेनं जगायला शिकवलं पाहिजे. मुली वयात आल्या की त्यांची लग्न घाईघाईनं उरकली जातात, त्यामुळे त्यांचं आयुष्य बर्बाद होतं. लग्ना अगोदर मुलींना स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभे केले पाहिजे. आपल्या दैनंदिन जीवनात महिला अनेक अंधश्रद्धा जोपासत असतात, त्यामुळे आपली पुढची पिढी अज्ञानी अंधश्रद्धाळू बनत जाते. हे फारच घातक आहे. त्यासाठी आपण स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनातून व्यवहार केले पाहिजे. त्यामुळे तेच आपल्या पुढच्या पिढीवर संस्कार होऊन पुढची पिढी सुजाण, तर्कनिष्ठ विचार करणारी बनेल. यावेळी घरेलू कामगार संघटनेचे समन्वयक किरण कांबळे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर आंबेडकर शेती संशोधन केंद्राचे प्रमुख ललित बाबर, विद्रोहीचे दिगंबर कांबळे, प्राध्यापक वासुदेव कांबळे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सेवा सदन फाउंडेशनच्या समन्वय मीनाक्षी कोळी, शबाना शेख, प्रणाली कोळी, अनिशची संघटक प्रियंका तुपलोंडे, सहदेव कांबळे, लक्ष्मी सोनंद, कस्तुरी कोळी उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
कारणीभूत आपणच आहोत हे लक्षात ठेवा. खऱ्या अर्थानं महिला दिन जर खऱ्या अर्थानं जर वाटत असेल आपल्याला त्याचं सार्थ व्हावं तर अशा पद्धतीनं आपण घरापासून सुरुवात करूया. घरापासूनच सुरुवात करणं पाहिजे. नाहीतर आपण बघा नुसतं आज काय तो संबंध आहे का त्या मांजराचा आणि त्या कामाचा? मग त्या मुलांच्यावर काय बिंबतंय? अरे बापरे, आमच्या आईच अशी मागं जात्या म्हणजे काय तर खरं असेल. म्हणजे त्यांच्या लहानपणापासून बघतो पिढी बर्बाद करायला समाज नाही कारणीभूत किंवा शाळेतले शिक्षक नाही कारणीभूत, आपणच कारणीभूत म्हणतोय का नाही? हे महत्वाचं आहे. हे आपण पेरणं गरजेचं आहे. पण असं होत नाही. आपण लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार अंधश्रद्धेचे घालतोय, त्याच्या डोक्यात पेरतोय.